एक सावी नावाची अतिशय हुशार मुलगी होती. अभ्यासात हुशार होती, खेळात हुशार होती, पण तिला मोबाईल खेळायचं अतिशय वेड होतं. बघावं तेव्हा मोबाईल घेऊन बसायची. आईला काही समजत नव्हतं की हिचं मोबाईलचं वेड कसं सोडवायचं. आई एक दिवस तिला ओरडली, बाहेर खेळायला जा आता, सारखं मोबाईलवर अजिबात बसायचं नाही. आई ओरडली म्हणून सावी खूप रडायला लागली. आईला पण असं वाटलं की आपण ओरडण्यापेक्षा तिला काहीतरी समजावून सांगायला हवं होतं. रडणाऱ्या सावीला आईनं जवळ घेतलं. हिचा मोबाईलचा नाद सोडवण्यासाठी काय बरं करता येईल, आई थोडा विचार करायला लागली. बाहेर पाऊस पडत होता, त्यामुळे खेळायलाही जाता येत नव्हतं. मग आईनं एका कागदाची होडी बनवली, सावीला कडेवर घेतलं आणि तिला म्हणाली, चला आपण बाहेर जाऊया. घराच्या बाहेरच पावसाचं थोडंसं पाणी साठलं होतं आणि पाऊस पडत असल्यामुळं ते पाणी वाहत होतं. आई सावीला म्हणाली, आता ही होडी या पाण्यात सोड. आणि ती होडी वाहणाऱ्या पाण्याबरोबर हळूहळू हळू पुढे जायला लागली. तिला खूप मज्जा आली आणि तिनं पटकन आईला मिठी मारली आणि आईला म्हणाली, आता आपण रोज इथे येऊया. आणि निदान त्या दिवशी का होईना सावी मात्र मोबाईल बघायचा विसरून गेली.